नमस्कार, तर बघूयात सोयाबीन मार्केटचे बाजारभाव. सध्या जर बघितलं तर जे आहे एक बातमी सध्या फिरत आहे की सोयाबीनला जे अनुदान मिळणार आहे. सध्या जर बघितलं तर जे आहे सरकार आता या बाबतीत त्यांनी घोषणा तर मात्र केलेली आहे, मात्र आता जोपर्यंत पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होत नाही तोपर्यंत जे आहे ही निव्वळ एक जुमलेबाजीच असल्याची बातमी आहे. लवकरात लवकर जे पैसे शेतकरी मित्रांच्या बँक खात्यावर ट्रान्सफर झाले पाहिजे तर जे अनुदान लवकर दिले असे म्हणता येईल. जर अनुदानाला उशीर झाला तर काही फायदा जास्त होत नाही. लासलगाव विंचूरमध्ये बघा जास्तीत जास्त चार हजार दोनशे पंचवीस रुपये बाजारभाव आहे. माजलगावमध्ये बघा जास्तीत जास्त चार हजार दोनशे रुपये बाजारभाव आहे. एकंदरीत बघितलं तर जे आवक सोयाबीनचीच आहे. हमी भाव जर बघितलं तर चार हजार आठशेपर्यंत आहे आणि मात्र सध्या हमी भावापेक्षा खूप कमी बाजारभाव मिळत आहे शेतकऱ्यांना. जे आता लवकरात लवकर त्यांनी काहीतरी निर्णय घेणे गरजेचे आहे, कारण एकंदरीत स्थिती जर बघितली तर जे आहे सोयाबीनचे बाजारभाव मागच्या दोन ते तीन महिन्यापासून नव्हे तर तब्बल आठ महिन्यापासून सारखेच आहे. धन्यवाद.